Good morning everyone. आज शुक्रवार आहे आणि मी गावात चाललेले आहे. माझं काम आहे थोडंसं. परीला झोपवलेलं आहे. आज लाईट पण नाही. आज सकाळीच खूप लवकर लाईट गेलेली आहे सकाळी, त्यानंतर लाईटच आलेली नाही आहे. मग तरी पण असं खिडकीतून वारं येते, म्हणजे खिडकीत म्हणजे इथं वातावरण असं मोकळं असल्यामुळे इथं खिडकीतून वारं येते, त्याच्यामुळं खिडकी उघडी ठेवली आणि तिला झोपवले. आणि मला गावात जायचं आहे, तर मी थोडं थांबले होते. म्हणजे सकाळी जायचं होतं, बँकेमध्ये जायचं होतं. एक भावाचं काम होतं, त्यासाठी बँकेमध्ये जायचं होतं. तर बँक आहे ते खूप लांब आहे, स्टँडकडे आहे, म्हणजे SBI bank. तर मग तिथं जायला पण खूप उशीर लागतो. मग आत्ता गेलं तर परत वापस येऊन परत साईला आणायला डबल एक चक्कर मारावी लागते. त्याच्यामुळे थोडंसं थांबले होते. म्हणलं इथूनच 12, 12:30ला निघले. तर तिथं मी म्हणजे माझं काम होतं तर साईचं स्कूल पण सोडतं आहे. 1:30 वाजता साईचं स्कूल सोडतं आहे. मग येता येता त्याला घेऊन येता येते, म्हणून थोडंसं लेट केलं जायला. म्हणून आवरून वगैरे बसले मी जाण्यासाठी. तर आता जायचं आहे, तर मी बसले. पण आज मी ब्लॉग पण नाही शूट केला, कारण की आज थोडंसं म्हणजे प्रॉब्लेमच होती आणि हे बाकीचं पण चालू होतं डोक्यामध्ये कामाचं वगैरे. मग स्वयंपाक वगैरे केला, साईला पण स्कूलला पाठवलं, परीला झोपवलं. परी पण जरा किरकिर करते, तर मग त्याच्यामुळे आज काही ब्लॉग बनवला नाही आहे. नाईटचं रुटीन मी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. आहे. आत्ताच मी बँकेतून जाऊन आले. बँकेकडे गेलते मी. बँकेतलं माझं काम केलं, चौकशी केली मी, पण ते सर म्हणजे ट्रेनिंगला गेलेले आहेत. लोनच्या ट्रेनिंगसाठीच ते सर गेलेले आहेत, त्यामुळे ते सोमवारी यायचे. त्यामुळं बँकेतलं म्हणजे ते सर नव्हते, त्यामुळे ते पण काम झालं नाही माझं. मी खूप लवकर आलते. मग साईला तर 1:30 वाजताच न्यायला जावं लागते. 1:30च्या अगोदर साईला लवकर आणून जमत नाही आहे, कारण त्याचं स्कूल सुटलेलंच नसतं आणि त्याचे टीचर पण पाठवत नाही आहेत. तर मग म्हणलं आता इतक्या वेळ कुठे थांबावं गावामध्ये, कारण घरी जाणं तर शक्य नाही. घरी गेलं तर घरून इकडे यायचं म्हणल्यावर खूप वेळ लागतो. म्हणून मग मी इथंच आले. मग खाली मम्मीचं घर आहे इथंच बार्शीमध्ये, तर मग तिथं आलेले आहे मी. तर इथं घर जवळ आहे, मग इथून साईचं स्कूल पण जवळ आहे. मग मी घरी येऊन बसले थोड्या वेळ. मग नंतर साईचं स्कूलचा टाईम झाल्यावर मग इथून साईला घेऊन मग घरी जाणार आहे मी. मग तोपर्यंत इथं घरी येऊन बसले मी. इथं बघितलं, खूप खूप राडा आहे, आहे ना. म्हणजे जसं बहिणीचं लग्न झालं 29 जूनला तिचं लग्न झालं. मग लग्नानंतर जे घरामध्ये राडा पडलेला आहे तो तसाच आहे, कारण की म्हणजे लग्न करताना आम्ही इथंच होतो सगळे आलेलो, त्याच्यामुळंच या घरामध्येच लग्न करून दिलं होतं. कारण की असं म्हणजे आमच्या मम्मीची इच्छा होती तसे की आमच्या पप्पांनी घर बांधलेलं आहे हे, तर मग म्हणजे मुलीचं म्हणजे जाताना तिने वडिलांच्या घरामधूनच जावं असं तिच्या पहिल्यापासूनच्या इच्छा आहेत, जे की तिनं माझं पण इथं म्हणजे इथंच आमचं माझं पण लग्न केलं होतं आणि मईचं पण इथंच केलं आहे. कारण की ती जॉबला असते, मग ते वालवडला असते, वालवड PSCला असते ती जॉबला, पण तरी पण तिने लग्न इथंच केलं, सुट्टी घेऊन आली ती इथं. तर मग हे बघा इतका राडा आहे, कसं पण पडलेला आहे राडा, कारण की आम्ही म्हणजे आवरलेला आहे भरपूर, बरंचसं आवरलेलं आहे, खूप खूप राडा झालेला होता. ते 1 BHK घर आहे, तर बाकीचं आहे ते भाड्याने दिलेलं आहे आणि हे एक रूम आहे ते अशी वापरायला ठेवलेली आहे, घर ते आलं वगैरे तर त्यासाठी ही रूम मी ठेवलेली आहे. तर मग त्याच्यामध्ये इथं राडा वगैरे आहे थोडाफार पडलेला, तर म्हणलं थोडंफार मी आवरून घेते बसल्या बसल्या, थोडासा राडा तरी आली आहे तर इथे, आणि मग नंतर साईला घेऊन घरी जाणार आहे. सॉरी बरं का, मी नंतर ब्लॉगच शूट नाही केला. मी घरी आले आता, कारण की मला पाऊस येताना घरी पाऊस लागला होता साईला घेऊन येताना, मग ते पावसामध्ये भिजत आलो, त्यामुळे केस हे बघा ओलं पण झालेले आहेत. आले की पटकन कपडे चेंज केले आणि बसलेले, कारण की ब्लॉगच नाही शूट केला मी पाऊस आल्यामुळे. मोबाईल पण मी डिग्गीमध्ये टाकून दिलता. केस पण ओले झालेले, खूप मोठा, खूप जवळ आल्यानंतर मोठा पाऊस आला त्यानंतर, त्यामुळं ते राहिलं माझं ब्लॉग बनवायचा. मोबाईल मी डिग्गीमध्ये टाकला भिजेल म्हणून.
तेच खेळत होती तिथं तोवर.
परी होय,
हं.
तू दिवसभर जरी तिला बाहेर ठेवलं ना मावशे तरी ती खेळते.
तर मी होते लक्ष ठेवायला. मग मी कपडे भांड केले, वाळू घालून आले, मग पुन्हा घरात आले हे, मग पुन्हा डाळिंबचं केलं मी.
परी काय खेळती? परी, ए परी काय खेळती? <laughs> काय खेळती तू? काय खेळतो तू? ते बघ.
बघते पोरगी.
चल स्टडी करू साई आपण दोघं. किती दिवसाची राहिली साई? कालची बी स्टडी राहिली, बरं वाटत नव्हतं म्हणून. दुपारी 3 वाजलेले आहेत तरीसुद्धा साई आणि परी बिलकुल झोपत नाही. साई स्कूलहून आला तरी पण खेळत बसला आणि परी पण त्याच्यासोबत खेळते. ती पण फक्त अर्धा किंवा 1 तास झोपते. ती पण सकाळी मी झोपून गेलते तेवढंच. त्यानंतर आता अजून खेळायला लागलेले. 3 वाजलेले आहेत. वातावरण पण ऊन नाही आहे ना त्याच्यामुळं, आणि ह्यांना <laughs> बाहेर सोडल्यावर दिवस रात्र खेळायला तयार होते. हे बघा आभाळ तर असं आहे, तेवढाच पाऊस येऊन गेला, त्यानंतर पाऊस नाही आला. आणि 3 वाजता आणि बाहेर येऊन खेळत बसले दोघंजण, म्हणून मी पण बाहेर येऊन बसले होते, कारण लक्ष द्यावं लागतं त्यांना कोणीतरी. मामी झोपलेल्या होत्या, मग त्यांना पण बघावं लागते, लक्ष द्यावं लागते, पडते हे होते मग लागते कधी कधी, म्हणून लक्ष देत होते. मग मावशी आहे माझी, ही शेजारी राहते माझ्याच, तर आम्ही दोघीजणी बसलेलो होतो. ती पण आलेली होती, थोड्या वेळ बसली होती.
मी नाईट रुटीन शेअर करते म्हणलं होतं तुमच्यासोबत, पण लाईट गेलेली होती, आत्ताच लाईट आलेली आहे. तर मग त्याच्यामुळं म्हणजे अंधारामध्ये करता पण येत नाही, शूटिंग पण करता येत नाही, कारण की बॅटरी पण नाही आहे घरामध्ये. आणि मोबाईल होता ते माझा मोबाईल होता तर त्याची टॉर्च लावलेली होती आणि दुसरा होता त्याची पण लावलेली होती, कारण साई आणि परी शांत बसत नाहीत लेट गेल्यावर. तर हे मी कांदा चिरून घेतला आहे, मी अंड्याची भुर्जी करायले आणि सासूबाईंनी भाकरी केल्यात. तर आम्ही तिघंजणंच, त्यामुळे 3 भाकरी बास होतात आम्हाला. आणि साईला आणि परीला अंड्याची पोळी करायला मी, तर मी अंड्याची पोळी करणार आहे आणि त्यानंतर आम्हाला भुर्जी करणार आहे. अंड्याची पोळी बनवली होती आणि साईला आणि परीला मी चारत होते. परी आणि खेळत होते दोघंजण हॉलमध्ये, खेळत खेळत मी त्यांना पोळी चारत होते. तर खात होती थोडंफार परी, पण तिला पण जास्त म्हणजे अंडा आवडत नाही आणि साईला पण जास्त आवडत नाही. मग दोघांना एकच पोळी केली ती मोठी, तर तेच खात होते दोघंजण, त्यांना चारत होते, खेळत खेळत खात होते दोघंच.
दे.
भुर्जीसाठी मी थोडंसं तेल जास्तच वापरते. तर इथे मी तेल ओतलेलं आहे. ते भुर्जी कांदा कांद्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. मी थोडंसं मीठ घातलं आहे कारण कांदा लवकर तळसावा, त्यामुळे म्हणजे लवकर भाजला जावा, त्यामुळे ह्याच्यामुळे मी मीठ घातलेलं आहे. त्याला लालसर भाजून घ्यायचं आहे. हे कांदा लालसर व्हायला लागला आहे. हे बघा, थोडीशी कोथिंबीर घेतलेली मी चिरून आणि तोपर्यंत मी अंडे फोडून घेते याच्यामध्ये. जेवढे मला अंडे पाहिजे आहेत टाकायलासाठी तर मी अंडे फोडून घेते. हे बघा, इथे मी 9 अंडे फोडून घेतलेले आहेत. याच्यामध्ये 9 अंडे फोडलेले. कोथिंबीर आहे चिरलेली बारीक, कांदा पण लालसर झालेला आहे, पाहू शकता. तर याच्यामध्ये लाल तिखट, तर तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरा. मी याच्यामध्ये 5 चमचे लाल तिखट वापरलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे लाल तिखट.
थोडीशी कोथिंबीर मी याच्यामध्ये आत्ता घालणार आहे, नंतर थोडीशी घालणार आहे. याच्यामध्ये अंडे टाकते मी. थोडंसं मीठ, ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं आहे मगाशी. हे असं भुर्जी झालेली आहे तेव्हाच तुम्ही चाखून बघा की त्याच्यामध्ये मीठ आहे का नाही, कारण की नंतर याच्यामध्ये मीठ ॲड करता येत नाही. थोडंसं कमी होतं म्हणून मी त्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. त्याला व्यवस्थित मोकळं होईपर्यंत आपल्याला असंच हलवायचं आहे, सुटसुटीत मोकळी करायची आहे. बॅक साईडला बघू शकता घरामध्ये किती गोंधळ चालू आहे. साईचा, परीचा इतकं परेशान करतात ना, तिचं वेगळंच असतं, ते वेगळंच ओरडत राहते आणि साई वेगळाच ओरडत राहतो. चालू असतं सारखं कालवा दोघांचा घरामध्ये. हे बघा, मस्त अशी कांदा भुर्जी तयार आहे. हे वरतून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता मस्त अशी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. हे आहे माझं नाईटचं म्हणजे नाईटचं जे रुटीन मी शेअर करणार होते. तर आज मी बनवले आहे अंड्याची भुर्जी, भाकरी आणि पोळी, कारण सोमवारपासून श्रावण सुरू होणार आहे, मग त्यानंतर ते पाळला जातो, त्याच्यामुळं. इकडे इकडे चल, इकडं परी चल. जेवण झालेलं आहे माझं, म्हणजे आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. मग आता किचन वगैरे स्वच्छ केलं आणि परीला शिरा करायला लागतो, त्याच्यामुळे विलायची पावडर बारीक करायची होती, तर ती पण केली. थांब साई 5 मिनटं. मग त्याच्यानंतर आता फिरायला आलेलं. जेवण झाल्यानंतर रोज फिरते मी, थोडं का होईना कंपल्सरी. तर हे बघा माझ्यासोबत फिरते.
हिला नाही बाहेर घेतलं फिरायला की रडती, उगाच चकरा घालते माझ्यासोबत, खाते थोडंसं आणि सगळ्यात जास्त फिरते ती. मी जेवढं चकरा मारेल ना तेवढं चकरा ते मारते माझ्यासोबत, पडते उठते पडते उठते, इतकी आगावी परी. चला चला, मी चालले परी, मी चालले, चल. कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night everyone.